निळकंठ मोहिते, तुम्ही आणि तुमचे सर्व सहकारी. निळकंठचं प्रास्ताविक मी अतिशय लक्षपूर्वक ऐकत होतो. एक हाडाचा पत्रकार, तळमळीनं काम करणारा एक पत्रकार, सामाजिक भान असणारा पत्रकार आणि सामाजिक चळवळीनं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये समाजासाठी काम करणारी अशी ही पत्रकारिता सुदैवानं आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. मी बसल्या बसल्या निळकंठला विचारलं की आपली पत्रकारांची संख्या किती आहे तालुक्यामध्ये, तर त्यांनी सांगितलं हनुमंतरावजी, ते म्हणले एकशे अठ्ठ्याहत्तर आहे. मग त्या एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पोर्टल आले, एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये साप्ताहिक आले, त्याचप्रमाणे वृत्तपत्र आले आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सहित सगळा हिशोब जर आपण केला तर जवळजवळ एकशे ऐंशीच्या पुढं कदाचित हा आकडा आपल्या तालुक्यामध्ये जाईल. आणि म्हणून पत्रकारितेचा सुद्धा एक नाद लागतो, एक आवड लागती आणि ती सुदैवानं आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी टाळ्या वाजवून ह्या पत्रकारांचं अभिनंदन केलं पाहिजे. आता पुरस्कार ज्यांना ज्यांना दिले त्याच्यामध्ये भरतशाह असतील, वसंत आबा मोहोळकर असतील, आमचे फॉरेस्टचे काळे साहेब असतील, डॉक्टर असतील, त्याचप्रमाणे सरपंच म्हणून चित्रलेखाताई ढोले असतील, अशा सगळ्यांचे ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले, संजय शाह असतील, या सगळ्यांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करू. त्यांच्या कार्यास आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्याचा उल्लेख प्रदीप गारटकरांनी आपल्या भाषणामध्ये केला, वस्तुस्थिती अशी आहे की आता समाजामध्ये सकाळी उठल्यानंतर बातम्यांची एक सवय लागलेली आहे. राजकारण, समाजकारण, विकास कामं ही वृत्तपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, किंबहुना एस एम एसच्या माध्यमातून एवढी आयुध आता एक सोशल मीडियामध्ये निर्माण झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की हा सोशलमिडीया सोशल अँगलनी बघण्याची आवश्यकता आहे. हा पब्लिक लाईफमध्ये काम करताना, सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना प्रत्येकावर जबाबदारी खूप आहे की आपलं जर कुठं काय चुकलं तर हे सगळं बाहेर येणार आहे, आपण जर चुकीचं काय वागलो तर ते लोकांच्यापर्यंत जाणार आहे. अशा प्रकारची सुद्धा कळत न कळत एक वेगळी भूमिका आज ह्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज हा पत्रकार दिन साजरा करत असताना आपले काही प्रश्न आहेत. मध्यंतरी आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांचं एक राज्यव्यापी अधिवेशन हे पिंपरी चिंचवडला आम्ही घेतलं होतं आणि पिंपरी चिंचवडला आपली एक युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटीमध्ये मी चान्सलर म्हणून काम करतो. तर तिथं सगळे टॉप पत्रकार जेवढे संपादक आहेत या महाराष्ट्रामधले ते सगळे बोलवले होते आणि तिथं काही विषय मांडण्यात आले. मला असं वाटतं आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं त्या विषयाची पण चर्चा या अशा कार्यक्रमामध्ये होणं आवश्यक आहे. एक तुम्हाला आयडेंटिटी उपलब्ध करून देणं, तुम्हाला विम्याचं संरक्षण उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर तालुका लेवलला पत्रकार भवन निर्माण करणं, जिल्हा लेवलला पत्रकार भवन आहेत, तसेच विम्याच्या संरक्षणाबरोबर मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना जसं डॉक्टरांच्या वर हल्ला झाला तर तो अजामीनपात्र गुन्हा दाखल समजावा, त्याच पद्धतीनं पत्रकारितेला सुद्धा कायद्याचं संरक्षण मिळावं आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया या सगळ्या पत्रकारांचा मूळ संस्था कुठे आहे तर ती प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये आहे, म्हणजे दिल्लीला त्याची मुख्य संस्था आहे, कारण याचं रजिस्ट्रेशन आहे. आणि आज असे काही प्रश्न आहेत तर मला वाटतं या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सागर तुम्हा सर्वांना सांगतो, एक ड्राफ्ट बनवा आणि जिथं जिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करता येईल तिथं तिथं आमच्याकडून निश्चितपणानं आपल्याला सहकार्य केलं जाईल आणि या सगळ्या प्रश्नामध्ये पूर्णपणे आपल्याला मदत करण्याची भूमिका ही आमची सर्वांची राहणार आहे. इथं काही पक्षाचा विषय नाही, इथं काही राजकारणाचा विषय नाही. या तालुक्यातल्या पत्रकारितेला एक सन्मान देणं, पत्रकारितेला संरक्षण देणं आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासाठी काम करणं ही भूमिका मला असं वाटतं आपण सर्वांनी त्या माध्यमातून घेण्याची आवश्यकता आहे. एवढंच मला या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचंय. आज या